आता आम्ही थांबलोय ते जेजुरीला आणि जेजुरीला दुपारी जेवणासाठी तर आमच्या आता नुकतंच आम्ही थांबलेलो आहे. आपलं जेवण एक छान इथे समोर हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आम्ही हा समोर दिसतोय आपल्याला, त्या हॉटेलला आपल्याला जाऊन जेवायचं आहे. छानसं हॉटेल आहे, हॉटेल महाराजा सावजी मटण थाळी इथं लिहिलेलं आहे. बघूया कशी थाळी आहे. आणि सगळे बसलेले आहेत आपले जेवायला. अशा प्रकारचं हॉटेल आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. आता आपण आलोय तो जेजुरीला, खंडोबाची जेजुरी, जिला 9 लाख पायऱ्या असं म्हणायचे पहिले. 9 लाख पायऱ्या गडाला हो.
मल्हारवारी मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढलावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती.
गड जेजुरीचे आम्ही रहिवा.
आलेलो आहोत श्री मार्तंड देवाच्या मंदिरामध्ये. मार्तंड मल्हारी म्हणतात अशा देवाला. या 9 लाख पायऱ्या या गडाला आहेत आणि या पायऱ्या चढून आपण इथे वरती आलेलो आहोत. हा प्रमुख दरवाजा आहे, त्या दरवाजातून आपण वरती चाललोय. इथेही मोठमोठ्या पायऱ्या आहेत. आपण पाहताय खूप भाविक श्रद्धेने ह्या मार्तंड भैरवाच्या दर्शनासाठी येतात. खास करून युक्त आपल्यासमोर एक छानसं गीत म्हणेल.
जय मल्हार,
सदानंदाचा
विजय असो. चला, अशा तऱ्हेने देवाचं नाम गजर करत आपण पुढे चाललोय. निळा घोडा अगड बम. चला, देवाचं रूप स्वरूप कसं होतं हे या गाण्यामध्ये मांडण्याचा रोशनीने प्रयत्न केलेला आहे. खूप चला चला चला, पुढे जायचं आहे आपल्याला. आपली आता खंडोबाचं दर्शन घेऊन बाहेर पडत आहे. छानसं दर्शन झालेलं आहे आणि इथून आता आपण हा संपूर्ण परिसर बघतोय. संपूर्ण ह्या हळदीने भरलेला आहे आणि सोन्याची जेजुरी ज्याला आपण म्हणतो, म्हणून ही पिवळी हळद जणू सोना, असा सोना हा संपूर्ण ह्या गडावर आपल्याला पसरलेला दिसेल. खूप नयनरम्य असा एक नजारा. चला तर आता आपण आहोत शिवा अवतारी मार्तंड मल्हारीच्या मंदिरामध्ये. आपल्याला माहिती आहे की कथोलिकाचं महाराष्ट्रातील मोठं श्रद्धास्थान आहे, आराध्य आहे, जिथे लाखो भक्त येऊन आपली मनोकामना पूर्ण करतात. खास करून नववधू त्यांच्या आयुष्याच्या पुढच्या आयुष्याच्या प्रार्थना करतात की सुख आणि समृद्धीने त्यांचं आयुष्य जावं या उद्देशाने नववधू जे आहेत ते नवलख पायऱ्या जशा देवाने बाणाईला उचलून वरती इथे आणलं होतं, त्या नवलख पायऱ्या तशाच पायऱ्या इथे आहेत आणि त्याच धारणेने इथे नवदाम्पत्य इथे येत असतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, उज्ज्वल आयुष्यासाठी, भविष्यासाठी इथे वरदान मागत असतात.
खंडेरायाच्या लग्नाला नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
चला, एक छानसं गीत आपल्यासमोर आपल्या सर्व महिला सदस्यांनी सादर केलंय आणि खंडेरायाच्या ला समर्पित असं हे गीत आहे. चला, खूप धमाल चालू आहे. आता इथून आपल्याला गडावरून जायचं आहे ते प्रति बालाजी येथे जायचं आहे. चला आता या संपूर्ण गडाचं हे नयनरम्य दर्शन, जिथे खंडोबाचं स्थान आहे अशा ठिकाणी आम्ही उभे आहोत. छानसं दर्शन घेऊन आता आम्ही पुन्हा गड उतरणार आहोत.
तुळजा भवानी आईचा, कोलांबाबाईचा, रेणुका.
देवीचा, बोला जगदंबेचा.
जेजुरीवरून आपण आता आलोय, तर जायचं होतं आपल्याला प्रतिबालाजीला. प्रतिबालाजीला ना? आता आम्ही आता प्रतिबालाजीला जायला निघालो, पण मध्यंतरी आता संध्याकाळ झाले, बोलला तर सगळेजण चहा पिऊया. तर आपण सगळी आपली टीम चहाला गेलेली आहे. आपण चला. जो तो फ्रेश होतोय. आता इथे आपल्याला चहा प्यायचा आहे. सर, चहा घेतलात का तुम्ही? अरे आमचा चहा घेतलीस तू? चहा घेतली का? ना घेतलीस? ओके, चहा तयार होते आणि अशा तऱ्हेने आपली टीम सगळी बसलेली आहे इथे. चला, इथे छानपैकी शेती आहे. अरे बुलेट, बुलेट पण आहे इथे कोणाची. छान. बघा, इथे ही गव्हाची शेती आहे मला वाटते. ए माया, काय इथे काय आहे बंधू? हे काय आहे? गहू, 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 गहू आहे ना. अरे वा वा. सुजलाम सुफलाम असा हा विभाग सगळा आणि शेती पूरक सगळा आणि या शेतीवरच संपूर्ण आपलं जे जे काय आहे अर्निंग त्यांची ती शेतीवर आहे. युक्ता आपण शेती बघतोय छानपैकी.
बघू शकता तुम्ही, गव्हाची शेती.
हा, गव्हाची शेती आहे. वा छान. तर चला, छानपैकी चहा पिऊया आता आपण. बंधू, चहा प्यायची आता? चला.
आला पूर्ण पहाडून तिला घालून पैंजण, म्हणे तुला मी सांभाळीन तर खंडोबाची कारवारीना. झाली बानू धनगरीना, खंडोबाची कारवारीना. झाली बानू धनगरीना, खंडोबाची कारवारीना. झाली बानू धनगरीना.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली.
चला, आपल्या ट्रिपची हा शेवटचं ठिकाण आहे तो प्रति बालाजी म्हणून. आपल्याला जर नाही जाता आला बालाजीला तर जसं मंदिर बालाजी तिथे आहे तिरुपतीला, तसंच मंदिर इथेही आहे. आपण पाहू शकतो इथे घुमट आहे आणि पूर्ण आतमध्ये गेल्यानंतर पूर्ण सोन्याशिवाय काय दिसणार नाही. सगळ्या पुऱ्या मंदिराला संपूर्ण जो लेप ज्याला म्हणता येईल किंवा काय केलं असेल ते पूर्ण सोन्याचा फील आहे. त्याच्यामुळे जर आपल्याला जाता आलं नाही तिरुपतीला तर नक्कीच इथे या. आमचाही प्रवासाचा शेवटचा जो ठिकाण आहे तो इथेच आपण संपवलेला आहे. या प्रति बालाजी म्हणून आपण हे ठिकाण आहे नारायणगावला, तिथे आपण आलेलो. त्या मंदिराच्या बाहेर सगळे आपण आहोत. मंदिरामध्ये मोबाईल नेऊ शकत नाही, त्याच्यामुळे आपली सर्व टीम आज इथे बाहेर उभी राहून एक आठवणीचा क्षण म्हणून सर्वांसाठी एक आपण आज व्हिडिओ केलेला आहे शेवटचा. आणि सगळ्यांनी बाय बाय करा. आता आपला प्रवास जो आहे तो परतीचा आहे. आपण आता परतीच्या प्रवासात आहोत आणि बालाजीचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुण्याच्या पुढे आपण एक ठिकाणी थांबलेलो आहोत. तिथं हॉटेल आहे, तिथे आपण जेवायला बसलोय सगळे आणि छान छान डिशेस आपल्या इथं बघायला मिळतात. आणि अशा तऱ्हेने आमचे मित्र यवतकर सर आहेत. सर, काय तुम्ही मागवलं आज? अरे वा, चिकन. सरांनी चिकन अंडी मागवलेली आहे. आणि इकडे आमचं टेबल आहे, राजेश आहे. अशा तऱ्हेने आमचं आजचं रात्रीचं जेवण इथे संपलेलं आहे आणि इथून आपण जाणार डायरेक्ट Shriwardhan. चला तर आपल्यासोबत मयुरेश पाटील आहेत. तुमचं काय म्हणणं आहे मयुरेश पाटील, आजचा जो व्यवस्था आहे, आपले सुनील आप्पांनी पूर्ण 3 दिवस खूप चांगली व्यवस्था केली.
आज आम्ही 4 वर्ष तर येतोय.
हा,
व्यवस्था चांगली आहे म्हणून येतो ना.
100%.
आणि आतापर्यंत आता आमचा प्लॅन ठरला आहे निजामपूरला वस्ती करायची.
हा, कुठे?
निजामपूरला.
निजामपूरला? अरे जाणार कधी पण Shriwardhan ला? म्हणजे वेळ अभि काय झाला पुढचा व्यवस्था तर निजामपूरला आपल्याला राहायचंय असं मायाचं म्हणणं आहे. पुढली वर्ष माझी तर विनंती आहे आप्पा यांना की पुढल्या वर्षी कोकण दर्शन आपण काढायचं. जी ट्रीप आहे पुढल्या वर्षी, तर आता वहिनी सांगतील की अरे कोकण दर्शन, त्याच्यामध्ये आपल्याला तारकर्ली म्हणजे देवबागपर्यंत जायचं आहे. आणि अशाच प्रकारे आपल्या कोकणाचं सौंदर्य आहे ते आपल्या सगळ्यांना अनुभवायचं आहे, बघायचं आहे. खूप चांगले म्हणजे बीचेस आहेत, चांगले मंदिरं आहेत कोकणाची, ती संस्कृती पूर्ण संस्कृती आहे ते आपल्याला अनुभवायची आहे. चला, हां, पावस, रत्नागिरी, आपण गणपतीपुळेपासून सुरुवात करू. गणपतीपुळे, रत्नागिरी, हां, तारकलीपर्यंत जायचं आपण, कुडाळपर्यंत जाऊ, काय प्रॉब्लेम नाही. असा 3 दिवस आपण. हां रोशनी, पुढल्या वर्षी आपल्याला देवबागपर्यंत जायचं आहे, म्हणजे कुडाळपर्यंत जायचं आहे. तर सगळे असे तयारी करा छानपैकी. कुठे? हां, कुडाळपर्यंत. हां, ओके ओके.
रात्रीचा प्रवास नको, सकाळी करूया.
हा, सकाळीच आपण अशीच बस करायची आपण छानपैकी. आणि माझे मित्र, सॉरी, संतोष पेटकर यांचे सुपुत्र आणि माझे विद्यार्थी सियान पेटकर, त्यांचं काय म्हणणं आहे? आवडलं का तुम्हाला? आवडले ना? आणि प्रत्येक ठिकाणी आपण खरेदी केलेले आहात असे आम्हाला समजलेलं आहे. पुढल्या वर्षी आपण देवबागला जाणार आहोत आणि खेळणी जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि खरंच आपलं नशीब आहे की बघा 8 वाजता हा मंदिर बंद होतो है ना बालाजीचा, आणि मेळा पण 8च्या आधी आपण गेलेलो आहोत. त्याबद्दल खूप आभार मानतो सगळ्यांचे, वेळेत आलात. आणि आमचे सचिन भाई, हो हां, राकेश पाटील काहीतरी म्हणतात. हो.
आपल्या सगळ्यांना प्रश्न विचारू.
हां हां.
बरोबर, माझा प्रश्न आहे.
विसरलात का काय? असा ना एक प्रश्न आहे, प्रश्न आहे, लक्षात ठेवा, हे महत्वाची गोष्ट आहे ना.
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, न बोल मैं ढुलकी बजाऊं क्या.
4 वाजता आपला Shriwardhan Navi Peth येथे आमचा प्रवास.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.